अपघाती मृत्यूआधी अजित पवारांनी आपल्या मनातली इच्छा बोलून दाखवली होती. ती इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांनी शरद पवारांच्या जवळच्या माणसांना साकडं घातलं होतं. त्यानुसार अनेक बैठकाही झाल्या. त्यातली गुप्त खलबतं, समीकरणं आता समोर येत आहेत. पण त्याआधीच विमान अपघातात निधन झाल्यानं दादांच्या इच्छेचं काय होणार, असा प्रश्न आता विचारला जातोय. या व्हिडिओमध्ये आपण अजितदादांची ती इच्छा काय होती, त्यासाठी ते कसे प्रयत्नशील होते, त्याबद्दल शरद पवारांच्या प्रतिसादाचा अर्थ काय आणि शरद पवार हे ती इच्छा पूर्ण करतील का, याबद्दलच बोलणार आहोत. नमस्कार, मी ज्ञानेश्वर रेड्डी, तुम्ही पाहताय TOD Marathi. Ajit Pawar हे बोलताना कितीही कठोर वाटत असले तरी ते मनातून नेहमीच काकांच्या म्हणजे शरद पवारांच्या विचाराशी बांधलेले होते. अजितदादांच्या अकाली निधनानंतर ते शेवटच्या काळात करत असलेल्या धडपडीबद्दलची माहिती समोर आली आणि ही माहिती दुसऱ्या तिसऱ्या कोणी व्यक्तीने नाही तर या सगळ्या घडामोडींमध्ये प्रत्यक्ष सहभागी असलेल्या व्यक्तीने दिली आहे. यातूनच अजित पवारांची शेवटची इच्छा समोर आली. अजितदादांनी घातलेलं साकडं आणि हुकलेला मुहूर्त शरद पवारांचे जुने सहकारी आणि पुण्याचे ज्येष्ठ नेते अंकुश काकडे यांनी एक मोठा खुलासा केला. अंकुश काकडे हे शरद पवारांचे अत्यंत विश्वासू मानले जातात. काकडे यांनी सांगितलं की अजित पवार यांना अखेरच्या क्षणी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा एक व्हाव्यात अशी तीव्र इच्छा होती. विशेष म्हणजे यासाठी अजितदादांनी स्वतः अंकुश काकडे यांना साकडं घातलं होतं. दादा त्यांना म्हणाले होते की अंकुशराव, तुमचे विठ्ठल शेठ मनियार आणि श्रीनिवास पाटील यांचे साहेबांशी म्हणजे शरद पवारांशी अत्यंत घरोब्याचे संबंध आहेत. तुम्ही तिघे साहेबांशी बोला आणि दोन्ही राष्ट्रवादी कशा एक होतील यासाठी पुढाकार घ्या. इतकंच नाही तर काकडे यांनी सांगितल्याप्रमाणे या एकत्रीकरणासाठी 12 डिसेंबर ही तारीख सुद्धा ठरली होती. पण दादांच्या भाषेत सांगायचं तर नेमकं कुठं माशी शिंकली माहिती नाही आणि तो मुहूर्त हुकला. तरीही निवडणुकीनंतर आपण निश्चित एकत्र येऊ हा विश्वास दादांनी व्यक्त केला होता. अंकुश काकडे यांच्या या विधानाला आता खुद्द शरद पवारांचे निकटवर्तीय आणि पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनीही दुजारा दिलाय. जयंत पाटलांनी जी माहिती दिली आहे ती अधिक महत्त्वाची आहे. अजितदादांच्या निधनापूर्वी केवळ काही दिवस आधी म्हणजे 16 आणि 17 तारखेला या घडामोडींनी वेग घेतला होता. जयंत पाटील यांनी मान्य केलं की अलीकडच्या काळात दोन्ही गटातील नेते मंडळी वारंवार भेटत होते. 16 जानेवारीला माझ्या निवासस्थानी एकत्र निवडणूक लढवण्याबाबत चर्चा झाली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 17 जानेवारीला खुद्द शरद पवार साहेबांच्या घरी बैठक झाली होती. या बैठकीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या विशेषतः जिल्हा परिषदेच्या निवडणुका दोन्ही गटांनी एकत्र येऊन लढण्यावर शिक्कामोर्तब झालं होतं. जयंत पाटलासारख्या शरद पवारांच्या निकटवर्तीय व्यक्तीनेच या सर्व घडामोडींना दुजोरा दिल्यामुळं पडद्याआड किती वेगाने हालचाली सुरू झाल्या होत्या हे स्पष्ट होत आहे. आता प्रश्न उरतो की हे एकत्रीकरण नेमकं कसं होणार होतं? हे केवळ मनोमिलन नव्हतं तर सत्तेचं गणित पक्कं ठरलं होतं अशी माहिती आता समोर येते. हे विलिनीकरण केवळ पक्ष एकत्र येण्यापुरतं मर्यादित नव्हतं. इंडियन एक्सप्रेसमध्ये आलेल्या बातमीनुसार हे विलिनीकरण म्हणजे शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसचा सरकारमध्ये सहभागी होण्याचा मार्ग होता. सध्या अजित पवारांचा गट महायुतीचा भाग आहे तर शरद पवारांचा गट महाविकास आघाडीत आहे. पण या नवीन समीकरणामुळे महाराष्ट्राच्या सत्तेचं चित्रच बदलणार होतं. मंत्रिमंडळ विस्ताराची आणि नवीन चेहऱ्यांना संधी देण्याची चर्चाही अनौपचारिकरित्या सुरू झाली होती.
शरद पवार ती इच्छा पूर्ण करणार का? पण हे सगळं होण्याआधीच अजित पवारांचं निधन झालं. त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस एकसंघ बनण्याची इच्छा अपूर्ण राहिली आहे. जयंत पाटील आणि अंकुश काकडे या शरद पवारांच्या दोन्ही निकटवर्तीय नेत्यांनी जी माहिती उघड केली आहे त्यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की शरद पवार या प्रक्रियेत पूर्णपणे सामील होते. त्यांना सर्व गोष्टींची इत्यंभूत माहिती होती. 17 तारखेला खुद्द पवारांच्या उपस्थितीतच बैठक झाली होती. याचा अर्थ साहेबांचा याला होकार होता, कारण पवारांना भाजपसोबत जाणं मान्य नव्हतं, म्हणूनच राष्ट्रवादीत फूट पडली होती. आता तेच पवार एकत्र येण्याच्या चर्चेत सामील असल्यानं या सर्व प्रक्रियेला वेगवेगळं गांभीर्य प्राप्त झालंय. आता दादांच्या पश्चात त्यांच्या कार्यकर्त्यांना आणि समर्थकांना वाऱ्यावर न सोडता शरद पवार ही प्रक्रिया पूर्णत्वास नेतील का? अजितदादांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी दोन्ही गट खऱ्या अर्थानं एकत्र येणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसंच एकत्र येऊन भाजपसोबत जाणार की भाजपची साथ सोडणार हा एक नवा प्रश्न निर्माण होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, शरद पवार अजितदादांची ही शेवटची इच्छा पूर्ण करून दोन्ही राष्ट्रवादी एकत्र करतील का, ते भाजपसोबत जातील का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की मांडा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा आणि आपल्या लाडक्या TOD Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.